श्री स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
हो, अनुभव सांगते.
हां, हां. सांगा.
हां हां. अं, म्हणजे नाही का अ, आमचं बांधकाम झालं ना नवीन घराचं, तेव्हा ना अ, कसं नवीन प्लॉटिंग पडलेलं ना इकडं आणि एक पण घर नव्हतं, आमचंच पहिलं बांधकाम.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
म्हणजे सत्तर सत्तर ऐंशी गुंठ्याचं प्लॉटिंग पडलेलं, पण बांधकाम कोणी चालू नव्हतं केलं ना.
हां, हां.
थोडंसं आउटसाईड येते ना जरा असं सिटीपासून नाही का.
हां, हां, हां.
आम्ही चालू केलेलं बांधकाम, बांधकाम होत आलं आमचं आणि राहायला जायच्या अगोदर दोन एक म्हणजे एक दीड महिन्याचं गोष्ट नाही का.
हां. हां.
आणि कसं तिथं थोडंसं आउट आउटसाईडला असल्यामुळे जरा भीती वाटते ना.
बरोबर. हां.
मग कसं कोणीच नाही तिकडे, शेजारी कोणीच नाही ना. मग मी असंच स्वामींना म्हटलं, स्वामी कसं हो, बांधकाम तर झालं, लोन पण झालं, सगळं झालं व्यवस्थित, पण आता राहाय राहायला जायचं, पण खूप भीती वाटते.
हां, हां. हां.
म्हटलं मी एकटी कशी राहू तिकडं नाही का.
बरोबर. हो, हो.
आणि तेवढं थोडंसं नाही का मिस्टर ड्रिंक वगैरे करतात ना, उशिरा येतात त्यामुळे.
आई गं! हां.
हां, मग मी म्हणजे मी एकटी कशी राहणार आहे म्हटलं स्वामी तिकडं उशिरापर्यंत नाही का असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तर स्वामींनी ताई आम्ही यायच्या महिनाभर अगोदर ना एक काळ्या कलरचा डॉग आमच्या तिथं आलेला बांधकामावरती.
हां. अरे वाह! श्वान.
हो, तुम्हाला मागं मी फोटो पण पाठवले होते.
मला परत पाठवा ना ताई तो.
हां हां, ते काल कालभैरव कालभैरव देव असतात बघा, त्यांच्यासोबत ते असतं बघा का.
माहिती आहे. हो, हो.
हां हां, सेम तसं डॉग आहे आमच्या घरी आता.
अरे वाह!
आणि तो कोणाला बी वरती येऊन देत नाही, काय नाही काय नाही.
बाग बघा म्हणजे कसे स्वामी तुमच्या रक्षणासाठी आले.
हां, परत हां, आणि कोणी लांबून दिसलं ना कोणीतरी भुंकतो ना, कोणीच जवळ येत नाही, आमच्या घरी कोणी येत नाही वरती.
अरे वाह! म्हणजे भीती वाटते. पण चांगलं आहे ना रक्षण करतायत ना स्वामी दत्तांच्या.
हां, भीती वाटते कोणी. हो, मग तेच ना, म्हणजे साक्षात ते कालभैरव कालभैरव देवच आहे असं. कारण आरती चालू आरती चालू असली ना कालभैरवांची, तो आतमध्ये येऊन बसतो देवघरामध्ये.
हो, बरोबर, बरोबर. काय म्हणता?
हो, तर सेम तसंच दिसतं.
तसा पण फोटो असेल तर पाठवा मला.
हो हो, आहे ना फोटो आहे. तुम्हाला पाठवलेत मागं मी, परत पाठवते मग.
आरतीच्या वेळेला. हां, पा परत पाठवा. खूप छान ताई.
हो हो.
आरतीच्या वेळेला पण बसलेले असेल तर पाठवा.
हो, म्हणजे कालभैरव अष्टक म्हणताना खाली बसून म्हणतो ना, तेव्हा आलेला आहे तो आतमध्ये.
हो. हां, मग तसा काढा फोटो एक हां.
हां हां, काढलेला आहे, पाठवते मग.
हां, खूप छान ताई मी शेअर करते.
हो हो.
हां.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.
चकाकतायत त्या.